नमस्कार. आज आपण एका विशेष स्त्रोताचं विश्लेषण करणार आहोत.
नमस्कार.
हा स्रोत म्हणजे एका यूट्यूब व्हिडिओतील उतार आहे, जो प्राचीन भारतीय गर्भसंस्कार पद्धतींवर आहे.
आणि त्यात गर्भधारणेपासून ते अगदी जन्मापर्यंत बाळाच्या विकासावर कसं लक्ष केंद्रित केलं जातं याबद्दल माहिती आहे.
बरोबर. तर आपलं ध्येय काय आहे की या स्रोतातल्या मुख्य कल्पना, विधी आणि विश्वास समजून घेणं.
अगदी. म्हणजे गर्भधारणेपासून ते गरोदरपणाच्या वेगवेगळ्या टप्प्यांपर्यंत नक्की कोणत्या गोष्टी महत्वाच्या मानल्या गेल्या आहेत हे आपण बघूया.
उत्तम. तर मग सुरुवात करूया गर्भाधान संस्कारापासून. स्रोतानुसार ही पहिली पायरी आहे.
हो, आणि हे फक्त शारीरिक मिलन नाहीये.
नाही तेच, म्हणजे पती पत्नीने एकत्र येऊन करण्याची ही एक विधिवत सुरुवात आहे असं दिसतंय.
हो, म्हणजे ही एक मानसिक आणि आध्यात्मिक तयारी पण आहे. स्त्रोत यावर खूप भर देतो.
अच्छा.
यात विशिष्ट मंत्रांचं उच्चारण आहे, मग योग्य वेळ निवडणं, म्हणजे मासिक पाळीनंतरचे काही दिवस असतात ते, आणि मग निरोगी चांगली संतती व्हावी म्हणून देवतांचा आशीर्वाद घेणं, त्यांची पूजा करणं, हे सगळं यात येतं.
हं. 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 कोणत्या देवतांचा उल्लेख आहे यात? इंद्र, प्रजापती असं काही?
होय, इंद्र, प्रजापती, सरस्वती, अग्नी, विष्णू अशा अनेक देवतांची पूजा करून प्रार्थना केली जाते की अपेक्षित गुण मुलांमध्ये यावेत.
म्हणजे गर्भधारणेच्या आधीच एका विशिष्ट मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर तयारी सुरू होते.
अगदी तसे या स्रोताचं म्हणणं आहे.
ठीक आहे. मग एकदा गर्भधारणा झाली की मग काय? आईच्या जीवनशैलीबद्दल काय सांगितलं आहे?
हो, त्यावर खूप भर आहे. म्हणजे गरोदरपणात आईची जीवनशैली कशी असावी, पौष्टिक आणि सात्विक आहार घ्यावा.
सात्विक म्हणजे?
म्हणजे शुद्ध, समतोल, पचायला हलका असा आहार. त्याचबरोबर योग आणि अगदी हलका व्यायाम करायला सांगितलाय.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ग्रह नक्षत्रांनुसार कपड्यांचे रंग आणि रत्नधारण करण्याचा पण उल्लेख आहे यात.
हो, ती एक रंजक बाब आहे खरी.
आणि सकारात्मक वातावरण, त्याचाही उल्लेख आहे ना? म्हणजे चांगलं संगीत ऐकणं, सुंदर चित्र पाहणं.
हो हो, अशुद्ध हवा असलेल्या ठिकाणी फिरणं, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या मानल्या आहेत.
आणि या स्रोतानुसार या सगळ्याचा गर्भावर थेट परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी. या माहितीप्रमाणे आईचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य, ती ज्या वातावरणात राहते, ती काय ऐकते, काय पाहते, या सगळ्याचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो.
हम्म.
असा एक विश्वास या पद्धतीमागे दिसतोय. हा एक काय म्हणतात त्याला समग्र दृष्टिकोन आहे, फक्त शारीरिक आरोग्यापुरता नाहीये.
हे खरंच लक्षवेधी आहे. मग या जीवनशैलीचा परिणाम बाळाच्या विकासावर कसा होतो याबद्दल काय म्हटलंय? म्हणजे विकासाचे टप्पे वगैरे.
हो, काही टप्प्यांचा उल्लेख आहे. जसे की दुसऱ्या महिन्यात पंचतत्वांवर आधारित रचना तयार होते असं मानतात.
पंचतत्व म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश.
बरोबर. तिसऱ्या महिन्यात मग डोळे, कान, हात, पाय असे अवयव अगदी सूक्ष्म रूपात दिसू लागतात असं म्हटले.
आणि चौथ्या महिन्यात तर हृदय तयार होतं आणि हालचाल पण जाणवते.
हो, आणि याच वेळी आई आणि गर्भ नाळेद्वारे जोडले जातात.
पण एक विशेष गोष्ट म्हणजे चौथ्या महिन्यात गर्भ मंत्रोच्चार किंवा आईवडिलांच्या आवाजाला प्रतिसाद देतो असं यात मानलं गेलंय. हे जरा विशेष आहे.
हो, हे खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि या संकल्पनेचा गाभा पण आहे कुठेतरी.
अच्छा.
या स्त्रोताच्या वर्णनानुसार पाचव्या महिन्यात मन आणि बुद्धीचा विकास सुरू होतो.
आणि आठव्या महिन्याबद्दल काही?
आठव्या महिन्यात आईला थकवा जाणवतो आणि तिला आरामाची जास्त गरज भासते, कारण गर्भाचं वजन वाढलेलं असतं. हे स्वाभाविक आहे तसं.
हम्म. आणि या सगळ्या ज्ञानाचा उगम काय सांगितला? हे कुठून आलंय सगळं?
स्त्रोतात स्पष्ट म्हटलंय की हे सगळं ज्ञान प्राचीन ऋषींनी त्यांच्या साधनेतून आणि अभ्यासातून शोधून काढलेलं आहे.
म्हणजे हे पारंपरिक ज्ञान आणि श्रद्धेवर आधारित आहे.
हो, बरोबर.
तर मग आपण या स्रोताचं सार काढायचं म्हटलं तर गर्भसंस्कार हे केवळ काही विधी नाहीत.
नाही, अजिबात नाही. ती एक सखोल विचारसरणी आहे.
बरोबर.
या स्त्रोतानुसार गर्भसंस्काराचा उद्देश फक्त शारीरिकदृष्ट्या निरोगी बाळ जन्माला घालणं नाहीये.
तर मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या पण.
हो, सुदृढ, गुणवान आणि सकारात्मक दृष्टिकोन असलेली संतती निर्माण करणं हा उद्देश दिसतोय. त्यासाठी मग विधी, आईची सजग जीवनशैली, आहार, सकारात्मक वातावरण या सगळ्यावर भर आहे.
नक्कीच. या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय खरं तर, की या स्रोतात ज्या प्राचीन कल्पना मांडल्या आहेत आणि आज आधुनिक वैद्यकशास्त्र जे सांगतं की गर्भावस्थेत बाळाच्या विकासावर बाह्य घटकांचा परिणाम होतो, म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स, यात काही समान धागे किंवा समांतर विचार असू शकतात का?
हम्म. हो. हम्म. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. म्हणजे प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांच्यात काही संयोग असू शकतो का, यावर अधिक विचार करायला वाव आहे.